नमस्कार, Maha 83DailyNews च्या वतीने स्वागत. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक यांच्या वतीने समाजात व या महाराष्ट्रामध्ये महिला वर्गात प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या तसेच शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, राजकारण, व्यवसाय अशा विविध क्षेत्रांमध्ये स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सत्कार ठाणे पूर्वेकडील कोपरी भागातील संत तुकाराम मैदानात करण्यात आला. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात वयाने मोठी असलेली वय वर्ष 113 कोपरी गावात राहणाऱ्या विठाबाई दामोदर पाटील यांचा जागतिक महिला दिनानिमित्त म्हणजे 8 मार्च रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना महाराष्ट्र राज्य विस्तारक श्री राजेश वायाळ पाटील यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक कृष्णकुमार कोळी, गौतमी पाटील, रोशन म्हात्रे, श्यामदादा पाटील, शरद पाटील उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रभर जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार होत होता, परंतु माझ्या हस्ते महाराष्ट्रातील वयाने वयोवृद्ध 113 वर्ष वयाच्या आजीचा सत्कार होणे हे माझ्यासाठी अहोभाग्य होते. आज या आजीचा सत्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केला पाहिजे होता, परंतु विसरलेल्या या शासनाला आम्ही जागे करणार आहोत. महाराष्ट्राचा अभिमान असलेल्या आजीचा वाढदिवस व प्रत्येक महिला दिनानिमित्त आम्ही तिचा भव्य सत्कार करू, तसेच कोपरी गावकऱ्यांना व ठाणेकरांना या आजीचा मान अभिमान आहे, असे उद्गार युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक राजेश वाळे पाटील यांनी Maha 83DailyNews कडे व्यक्त केले.